घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. मुख्यमंत्री शंभर दिवस विशेष कार्यालयीन कामकाज मोहिमेअंतर्गत उपविभागीय अधिकारी VITA व तहसील कार्यालय VITA यांच्या वतीने सामाजिकदृष्ट्या मागास तसेच दुर्लक्षित घटकांना सत्त्याण्णव जातीचे दाखले खानापूर ATPADI मतदारसंघाचे आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. मुख्यमंत्री शंभर दिवस विशेष कार्यालयीन कामकाज मोहीम अंतर्गत उपविभागीय अधिकारी विट्याचे डॉक्टर विक्रम बांदल व विट्याचे तहसीलदार योगेश्वर टोंपे यांच्या टीमने नियोजनबद्ध काम करून खानापूर तालुक्यातील सामाजिकदृष्ट्या मागास तसेच दुर्लक्षित घटकांचा शोध व माहिती घेऊन त्यांना जातीचे दाखले देण्यात आले. या कार्यक्रमावेळी आमदार सुहास बाबर यांनी प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल व तहसीलदार योगेश्वर टोंपे यांचे व यांच्या टीमचे केलेल्या कामाबद्दल कौतुक केले. यावेळी बोलताना ते म्हणाले, सर्व शासकीय कार्यालयातील अधिकारी आपण एकत्र येऊन सामान्य जनतेला न्याय कसा देता येईल यासाठी प्रयत्न करू. यावेळी नायब तहसीलदार डॉक्टर विजय साळुंखे, अभिजित हजारे, प्रमोद तोबरे यांच्यासह युवा नेते प्रकाश बागल, दिलीप किर्दत, फिरोज शेख यांच्यासह लाभार्थी उपस्थित होते.
वास्तविक पाहता ह्या हे सरकार स्थापन झाल्यापासून आज जवळ पाच महिने साहेब पूर्ण होत आहेत आणि शंभर दिवसाच्या महत्त्वाकांक्षी कार्यक्रमामध्ये मला असं वाटतंय की ह्या राज्यातल्या सर्वसामान्य माणसांना ह्या योजनेचा लाभ व्हावा किंवा त्या शंभर दिवसाच्या महत्त्वाकांक्षी योजनेमध्ये सगळ्याच गोष्टी असतात. म्हणजे तुम्ही तुमचं दप्तरसुद्धा अगदी ताकदीने व्यवस्थित केलं आहे, स्वच्छता असेल, तुमच्या दप्तराचं अभिलेख वर्गीकरण असेल, या सगळ्या गोष्टी अत्यंत चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न तुम्ही त्या ठिकाणी करताय. मला असं वाटतंय एक चांगला उपक्रम शासनाच्या वतीनं आपण ह्या ठिकाणी आयोजित करतोय. शेवटी एक गोष्ट मला ह्या दहा वर्षाच्या राजकारणामध्ये शिकलेली गोष्ट अशी आहे की सकारात्मक मानसिकतेचे अधिकारी जर असतील तर निश्चितपणे खूप चांगलं काम त्या भागामध्ये घडू शकतं. कारण प्रशासन आणि राजकीय मंडळी ही रथाची दोन चाकं आहेत. एक जरी नकारात्मक असेल तरी संघर्ष होतो आणि कामं व्हायला थोडासा त्रास होतो. पण सुदैवानं आपण सगळे आता तरुण तर सगळे आहोतच आपण, पण मानसिकता सुद्धा सकारात्मक असल्यामुळे कदाचित आपल्याला हा त्रास फारसा नाही आणि चांगल्या पद्धतीनं आपण.
ह्या मतदारसंघातल्या लोकांना, सर्वसामान्य लोकांना त्याचा फायदा व्हावा म्हणून आपण प्रयत्न करतोय. एक कौतुकाची गोष्ट आहे साहेब, दुर्दैवानं आता ही अनेक मुलं मी यांच्यातली बघतोय, सगळी लहानपणापासून या सगळ्यांना बघतोय. त्यांची कितवी पिढी आता दुसरी तिसरी पिढी असलेली सुद्धा काही लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. पण व्यवसाय त्यांचा असा आहे, काम त्यांचं असं आहे की ते कधी आता आत्ताची पिढी शाळेत जात असेल, आता तुम्ही काय शाळेत गेलता नाही मला माहीत नाही, गेलता नाही गेला एक महिना शाळेत गेला.
एक महिना गेलो.
त्यामुळं ह्या लोकांची अशी परिस्थिती आहे की एकतर हातावरचं पोट, रोज काम केल्याशिवाय आपल्याला उपजीविकेचं साधनच उपलब्ध नसल्यामुळं त्या लोकांनी शिक्षणाकडे तसं पाठच फिरवली होती. स्वतःचं काहीच नसल्यामुळं ही लोकं स्थलांतरित करून आम काही अशा भागांच्या मध्ये येऊन त्या लोकांनी आता वास्तव असं आहे की ही आज चांगल्या परिस्थितीत आली. आता हे जे वैभव सगळं विट्याचं दिसतंय बांधकाम बिनकाम सगळं बऱ्यापैकी ह्या माणसांच्या जीवावर सगळं उभं राहिलेलं आहे. पण त्यांना सुद्धा पूर्वी राहायला घरं नव्हती. आज त्यांची परिस्थिती बरी आहे, ती सगळी त्यांच्या कष्टामुळे त्यांनी सगळ्यांनी उभा केली. पण त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी तुम्ही जो आज निर्णय घेतलाय, कारण आता त्यांची मुलं शाळेत जात आहेत, आता त्यांनी जे आयुष्य त्यांना भोगावं लागलंय ते त्यांच्या मुलांना त्यांच्या वाट्याला येऊ नये म्हणून ते ताकदीने शिकवतायत, ते प्रयत्न करतायत, वाटेल ते कष्ट उपसतायत, मुलांना चांगल्या शाळेत पाठवतायत. पण हे सगळं करत असताना किती लोकांनी विचार केला मला माहित नाही, पण ह्या जातीच्या दाखल्याचा खूप मोठा फायदा तुम्हाला झाला नसेल, पण या मुलांच्या भविष्यासाठी शंभर टक्के खूप मोठा फायदा त्यांना होणार आहे. म्हणून मी प्रत्येकाला दाखला देताना म्हटलंय की व्यवस्थित ठेवा आणि त्याचं लॅमिनेशन करून घ्या. त्याला कारण असं आहे की याच्यावरती तुमच्या मुलांच्या शिक्षणाच्या तुमच्या फी असेल, ॲडमिशन्स असेल, आत्ता काय वाटत नाही दहावीपर्यंत, पण दहावीनंतर तुम्हाला तुमच्या मुलांना ह्या दाखल्यावरती खूप मोठ्या चांगल्या ठिकाणी ॲडमिशन्स मिळू शकतं, त्यांच्या आयुष्याचं कल्याण होऊ शकतं. एक चांगला उपक्रम आज महसूल विभागाने घेतला आहे, त्याबद्दल मी त्यांच्या सर्वांचं मनापासून आभार मानेन. आणि मला फक्त साहेब एकच विनंती आहे, म्हणजे आम्ही परवा दिवशी पी आय साहेबांनी आम्ही एक रस्त्याचं हे केलं, सेफ रोड म्हणून आम्ही डिक्लेअर केला. वीस दिवसामध्ये त्या रोडला एकही गुन्हा घडलेला नाही आहे, एकही अपघात घडलेला नाही. मी त्यांना म्हटलं की हे फक्त वीस दिवस करायला नको, आपण तो कंटिन्यू ठेवूया. मला तुम्हाला एवढीच विनंती करायची आहे की आता हा शंभर दिवसाचाच प्रोग्राम आहे, पण मला असं वाटतं की शंभर दिवसाच्या पुढे जाऊन रोजचं प्रशासन जर आपलं असं झालं तर निश्चितपणे लोकांना खूप मोठा फायदा त्या ठिकाणी होईल आणि त्याचा चांगला परिणाम त्या समाजाच्या वरती होईल. आणि शेवटी असं असतं, तुम्ही केलेलं काम त्याचं श्रेय सदैव घालून मलाच मिळतं, तुम्ही नाही केलं तर ते शिव्या मला देतात, तुम्हाला येत नाही. त्यामुळे आम आम तुमचं कसं आहे, तुमचं फिक्स आहे साहेब, तुम्हाला अठ्ठावन्न वर्षापर्यंत कोणी हरवू शकत नाही. आमचं तसं नाही आहे. आम्ही ह्या पाच वर्षामध्ये कसं वागतो त्याच्यावर पुढचं ठरतंय आमचं, ह्याला द्यायचं आहे नाही द्यायचं पुन्हा. त्यामुळं तुम्ही जेवढं सकारात्मकतेने कराल तेवढं चांगला परिणाम निश्चितपणे माझ्यावरती सुद्धा होणार आहे. माझी तुम्हाला ह्या सगळ्या कामांसाठी अत्यंत ताकदीनं शासनाच्या वतीनं तुम्हाला जे जे सहकार्य लागेल ते सहकार्य करण्याची जबाबदारी मी लोकप्रतिनिधी या नात्यानं शंभर टक्के पूर्ण करेन. तर कुठेही आपण कमी पडणार नाही. काल एक नगरपालिकेमध्ये आपला महत्वाचा भाग झाला आहे. आज तुम्ही हा चांगला उपक्रम घेतलाय. आता तहसीलदार साहेब आणि प्रांत साहेब दोघांशी माझं बोलणं झालं की मंडल निहाय आपण जर असे कार्यक्रम आयोजित करू शकलो, शासन पण आपल्याला त्या ठिकाणी सपोर्ट करणार आहे, तर आम्हीही तुमच्या बरोबर राहून त्या शासनाच्या मदतीशिवाय आपण प्लॅन करा. आपण फक्त ज्या दिवशी लग्न आहे त्या दिवशी लग्न सोडून आणि मंगळवार बुधवार सोडून आपण ते कार्यक्रम आयोजित करूया आणि मंडल निहाय त्या गावातल्या लोकांना त्या सगळ्या योजनांचा लाभ देण्यासाठी तुम्ही असेल, आमची पंचायत समिती असेल, जिल्हा परिषदच्या काही योजना असतील, त्या सगळ्या एका छताखाली आणून आपण त्या लोकांना न्याय देण्यासाठी सगळ्या डिपार्टमेंटचे, मग कृषी विभाग असेल, फॉरेस्ट असेल, एम एस सी बी असेल, या सगळ्यांना एकत्रित करून आपण ह्या सर्वसामान्य माणसांना न्याय देण्याची भूमिका घेऊन इथून पुढच्या कालावधी काम करूया अशी अपेक्षा देखील व्यक्त करतो.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.